नमस्कार मंडळी, पारू मालिका सध्या उत्कंठावर्धक वळणामुळे प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. पारू आणि आदित्य यांचा विषय एका नव्या टप्प्यावर येऊन पोचला आहे. श्रीकांतला हार्ट अटॅक येतो हे ऐकताच आदित्य आणि पारू या संकटाच्या काळात हवेलीमध्ये परत जातात. त्यावेळी अहिल्यादेवी त्यांना शांततेने सामोरी जाते, परंतु त्यांच्या नात्याला संमती देत नाही. आदित्य आणि पारू पुन्हा एकत्र होण्याचा आटोकाट प्रयत्न करतात, परंतु अहिल्यादेवीच्या नकारामुळे ते दोघेही दुखावले जातात. अहिल्यादेवी थेट पारूला सामोरी जाते आणि विचारते, तुला वाटतं का तू किर्लोस्कर घरची सून होण्यासाठी योग्य आहेस? यावर पारू अत्यंत नम्रपणे आणि आत्मविश्वासाने उत्तर देते, नाही, पण मी माझं सर्वस्व देऊन त्यासाठी स्वतःला पात्र बनवेन. या क्षणानंतर मालिकेचा प्रवास एका नव्या दिशेने सुरू होताना दिसणार आहे. पारूच्या परिवर्तनाचा, तिच्या समर्पणाचा आणि आत्मसाक्षात्काराचा प्रवास सुरू होणार आहे, जो खऱ्या अर्थाने किर्लोस्कर घरची सून बनवण्याच्या दिशेने नेणार आहे. पारू ही मालिका दररोज संध्याकाळी सात वाजता झी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येते. यामध्ये प्रसाद जावेद आणि शैरू सोनवणे यांच्या मुख्य भूमिका आहेत.